शासकीय आश्रमशाळा वांगणी पेठ येथील विद्यार्थिनीच्या मृत्यूस जबाबदार कोण? पेठ तालुक्यातील मराठा विद्याप्रसारक समाज संचलित आश शासकीय आश्रमशाळा पेठ हल्ली वांगणी येथील इयत्ता बारावीमध्ये शिक्षण घेत असलेल्या पूजा रमेश वरठे वय सतरा या विद्यार्थिनीच्या मृत्यू प्रकरणानं तालुक्यात खळबळ उडाली आहे. आता या प्रकरणाला वेगळंच वळण मिळालंय. शाळा व्यवस्थापनासह आरोग्य यंत्रणा व प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षाचा गंभीर आरोप उघडपणे पुढे येऊ लागलेत. शाळेतील मूलभूत सुविधांचा गंभीर अभाव. स्थानिक संघटनांनी व पालकांनी केलेल्या आरोपानुसार आश्रमशाळेतील परिस्थिती अत्यंत चिंताजनक आहे. विद्यार्थ्यांना पिण्यासाठी स्वच्छ पाणी उपलब्ध नाही, आंघोळीसाठी गरम पाण्याची कोणती व्यवस्था नाही. कडाक्याच्या थंडीत विद्यार्थ्यांना थंड पाण्यात आंघोळ करण्यास भाग पाडलं जातं. वॉटर फिल्टरची सुविधा नाही. शौचालयांची अवस्था अत्यंत अस्वच्छ असून तिथं पाण्याची सोय उपलब्ध नाही. वसतिगृह, वर्गखोल्या व संपूर्ण परिसराची स्वच्छता विद्यार्थी व विद्यार्थिनींकडून करून घेतली जाते. खाणेपिणे व आंघोळ यासाठी एकाच दूषित पाण्याचा वापर केला जात असल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. या बाबींकडे संबंधित शासकीय यंत्रणांनी वेळेवर लक्ष न दिल्यानंच विद्यार्थिनीचा जीव गेला, आता असा संतप्त आरोप नागरिकांकडून केला जातोय. शाळा व्यवस्थापन समिती केवळ कागदावर.
रजिस्टर कसं उपलब्ध होईल काय ते मुख्याध्यापकांनी मला आश्वासित केलेलं आहे. आणि त्यांची जी शाळा व्यवस्थापन समिती ही त्यांच्या डायरेक्ट मराठा विद्याप्रसारक मंडळाकडून नियुक्त केलेले आहेत, बरोबर.
किती वर्षासाठी?
सत्तावीसपर्यंत, दोन हजार तीस एप्रिल दोन हजार सत्तावीसपर्यंत त्यांनी नियुक्ती केलेली आहे त्यांची शाळा व्यवस्थापन समितीची.
सर, समिती बोगस वाटत नाही का तुम्हाला मग?
त्याची पूर्णपणे चौकशी करून मी आपणास सांगतो. आता ते, ते त्यांच्या संस्थेचा विषय आहे, त्यांनी कोणत्या धर्तीवर शाळा व्यवस्थापन समिती स्थापन केली ते पण बघणं, चौकशी करणं आवश्यक आहे. आणि शाळेत म शाळेमध्ये का नाही केली किंवा प- पालक विचार सभेत का हा विषय घेतला नाही ती मी आपणास.
Twenty four Maharashtra news live प्रतिनिधी श्री धर्मराज चौधरी, पेठ.